दापोलीमध्ये कन्स्ट्रक्शनचे काम चालू असताना अचानक जवळच असलेल्या डोंगराच्या मातीच्या ढिगाऱ्याखाली दोन मजदूर गाडले गेले. मात्र एका मजुराचा जागीच मृत्यू झालाय तर एकाला वाचवण्यात यश आलंय. इनायत टेटवलकर, युवक उपाध्यक्ष, दापोली तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याचकडून तमाम जिल्हावासियांना रमजानच्या हार्दिक शुभेच्छा. दापोली शहरातील आझाद मैदान येथील दापोली अर्बन कॉलेज समोरील बाजूस संतोष चव्हाण यांच्या मालकीच्या जागेत गेल्या महिनाभरापासून नवीन कन्स्ट्रक्शनचे काम चालू होते. या कन्स्ट्रक्शनच्या शेजारी असणारा डोंगर पोखरणाचे काम जेसीबीच्या साहाय्याने चालू होते. मात्र या ठिकाणी अचानक मातीचा ढिगारा खाली येऊन त्यामध्ये दोन जण गाडले गेले.
सध्याच्या परिस्थितीला एक जण जखमी झालेला आहे आणि एक जण मयत झालेला आहे. तर आपल्याला साधारण साडेबारा एकच्या दरम्यान आपल्याला पोलीस ठाण्यामध्ये काही नागरिकांच्या थ्रू दूरध्वनीद्वारे कळवण्यात आले की दापोली अर्बन सायन्स कॉलेजच्या समोर एक कन्स्ट्रक्शन चालू आहे, तिथं मातीचा ढिगारा कोसळून एक कामगार गाडले गेलेला आहे अशी माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे आम्ही मान्य वरिष्ठांच्या अधिकार आदेशाने घटनास्थळी मी स्वतः आमच्या स्टाफसह गेलो. स्टाफसह त्या ठिकाणची परिस्थितीची माहिती घेतली तर त्या ठिकाणी नागरिक आणि तेथील काही कामगार वगैरे सगळं सगळेजण मिळून तिथं जे असणारं जे ढिगारा पडलेला आणि त्याच्यामध्ये अर् अर्धवट स्थितीमध्ये तो एक व्यक्ती गाडला गेलेला होता, त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू होता. आम्ही.
या दोघांपैकी एकाला वाचवण्यात यश आलंय तर रियाज सिरनाल हा युवक मातीत गाडला जाऊन मयत झालाय. दापोली पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून अधिक माहिती याबाबत पोलीस घेत आहेत. मुजम्मिल जैतापकर, कोकण लाइव्ह, दापोली.